जमीन आमच्या हक्काची. जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम. सर मॅडम आलेले आहे, ते आपले मनोगत व्यक्त करतील आता. मॅडम साठी जोरदार टाळ्या.
थोडा साईड साईड हो जाओ.
जय भीम मॅडम. मॅडम.
ओले होऊन जात बरोबर.
हॅलो, प्रशासनाकडून मॅडम आलेले आहे.
हे मला वाटते की खूप कमी, कारण की आम्ही पण शासनासोबत काम केलेलं आहे खूप क्लोजली मागील दहा दहा वर्षामध्ये आणि असं पहिल्यांदा होत आहे की आज रविवार आहे, आज सुट्टी आहे, आज आपले मीडियाचे बांधव तेही सुट्टीवर असतात. आपण जसे असतात तसे अधिकारी आणि पोलीस पण असतात, परंतु ते आपल्यासाठी इथे आलेले आहेत. इतिहासामध्ये असं मला वाटतं खूप कमीदा झालेलं आहे. तर मॅडम, आपली जी मागणी होती याच्या अगोदर, ए बाबा वो लेटर लेटर लेके आओ, साईन किंवा लेटर काय आहे? हेच ते लेटर आहे जे- जे आपण अ, मगाशी बनवलं. ठीक आहे मॅडम, हे लेटर आहे. आता याच्यामध्ये मॅडम काही हरकत नाही मी माईकवर बोललो तर काही हरकत नाही ना म्हटलं की माईकवर बोललो तर याच्याच मध्ये. अच्छा, तर हा, तर काय आहे की म्हणजे दोनशे बहात्तर दिवस दोनशे बहात्तर दिवस मॅडम आम्ही इथे आंदोलन केलं होतं आणि आंदोलन केल्यावर माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब या स्पॉटवर आले होते आणि स्पॉटवर आल्या आल्यावर त्यांनी हे आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही भवनच्या बांधकामाचं काम आम्ही लवकरात लवकर आम्ही करूया. परंतु आमचे जे समितीचे काही लोक होते, जसे ते किशोर गजभिये साहेब वगैरे, यांनी समाजाला पहिल्या दिवसापासून सांगितलं होतं की वीस एकरची जी जागा आहे ते बाबासाहेब स्मारकसाठी राखीव होती. आणि त्याच्यानंतर मग आमचं जे फोकस होतं ते भवनला सोडून आम्ही मग लागलो जमिनीच्या मागे. त्याच्यानंतर आपली एस आय टी आणि आपले विभागीय आयुक्तचे जे चौकशी अहवाल आहे त्याच्यामध्ये एक चौकशी बसली आणि त्याच्यामध्ये तेही मी तुम्हाला देऊन देतो. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टही दिलेलं होतं की ज्या लोकांनी याची मागणी केलेली आहे, म्हणजे समाजाचे नाही पण जे लोक नेतृत्व करत आहे, थोडं साईड जनता कोणी दिख रहा है, तर जे लोक, तुम्हाला माझा आवाज येत आहे ना, नाही तर मग तुम्ही काय म्हणाल की बाबा काय बोलणं झालं आम्हाला माहित नाही म्हणून, ठीक आहे, एकदम ट्रान्सपरन्सी आहे तुमच्या समोर. तर समाजाचं असं म्हणणं होतं की बाबा किशोर गजभियेच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही वीस एकरची मागणी करत आहोत आणि शेवटीपर्यंत आम्ही ती मागणी केली, ती दावा केला, सॉरी मागणी नाही, ते आमचा दावा होता की वीस एकरची जागा राखीव आहे म्हणून. पण जेव्हा आपण अहवालामध्ये आपण जेव्हा डॉक्युमेंट सदर मागितले तर या लोकांनी आम्ही आरटीआय मध्ये जे काढलेले आहे त्याच्यामध्ये हे जे नेतृत्व करत होते लोक त्यांनी एकही पुरावे दिले नाही. त्याच्यानंतर एम टी डी सीने इथे स्टे लावून दिला आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी याची कधीच दखल घेतली नाही. त्याच्यामध्ये आपले जे राजकीय मंडळी होती त्यांनीही याची काहीतरी दखल घेतली नाही. आणि नावासाठी हे लोक आम्हाला म्हणत होते, म्हणजे हे जे समितीचे काही लोक जे आज इकडे नाही आलेले आहे, जे आमचे बांधव आहेत, ते आम्हाला म्हणत होते की आम्ही यांचा फॉलोअप घेत आहोत, परंतु त्याच्यावरती काहीच नाही झालं. आम्ही यांना भेटलो, यांना भेटल्यावर आम्ही यांना विचारलं की साहेब समोरचं कसं, परंतु they don't have any answer about it. म्हणून आम्ही आमची आता जे सिंपल मागणी आहे की ठीक आहे, तुम्ही ते वीस एकरचं जे डिसिजन आहे तुम्ही ते घ्या, it is a land acquisition case, तुम्ही ते घेत बसा समोर, जमीन का डॉक्युमेंट जो है तुम्ही ते घेत बसा. परंतु आमच्या वडिलांचं तिथे बाबासाहेबांचं तिथे भवन होतं, हे इतिहास आहे, तर कृपया करून ते भवनाचं लवकरात लवकर काम सुरू करायला पाहिजे, हे आमची मागणी होती. आम्ही इथे काही असंवैधानिक पद्धतीने आम्ही इकडे आंदोलन करायला नाही आलेलो आहे. आम्ही इकडे वंदना घेतली, तुम्ही बघत आहे, आम्ही इकडे ओले झालेलो आहोत. आणि हे जे लोक आहे यांचा फक्त एकच आहे की बाबा साहेबांनी जे आम्हाला म्हटलं होतं ते आता आपण पूर्ण केलं पाहिजे. फक्त पुष्प अर्चना करून भूमिपूजन करून आम्ही आपल्या आपल्या घरी चालले जाऊ. आणि तुम्हाला किती मध्ये बांधायचं आहे, बरोबर, तुम्हाला आम्हाला कोणाची भीक नको असा समाजाचा म्हटलं आहे. तुम्ही कितीमध्ये पण बांधा, तुम्ही कसेही बांधा, तुम्ही ते वीस एकर मध्ये बांधा की तुम्ही चौवेचाळीस, कारण आम्ही जेव्हा म्हणतो की मॅडम आमची जागा शंभर एकरची आहे, तर मग आपण म्हणतो शासन की तुम्ही काहीतरी पुरावे द्या, बरोबर. मग आता आमची एक मागणी आहे की जसं ऐतिहासिक बाबासाहेब स्मारक होतं तुम्ही तसं त्याची पहिले तुम्ही एक वीट लावा आणि मग नंतर वोटिंग करून, म्हणजे वोट करून आपल्या मधामध्ये एक आम्ही शिष्टमंडळ आपण एक तयार करू आणि जमिनीसाठी समोरचं जे लढावा आहे ते आम्ही करूया. परंतु सपोज असं कधी झालं की ती जमीन इतिहासामध्ये राखीव होती.
हॅलो हॅलो, हां सर, हां सर, हॅलो, हां बोला. आली आहे, तिथेच आहे सर, तिथेच आहे. काय म्हणू? हो हो, सांगते ना. हो, एक इथे नाही, उभीच आहे मी, आता आली आहे, दहा मिनटं झाली, मी बोलते सर. एक आधी फोन लावू का? बरं बरं, चालेल चालेल.
वर तर जा लागल.
बरोबर आहे ना सर्व? म्हणजे जे मी बोलत आहो बरोबर आहे का? बरोबर आहे का? एकदा हात उचलून सांगा सर्वे सर्वे लोक आखरीपर्यंत बरोबर आहे ना? मार्ग एकदम आई तुम्हाला नाही पटत आहे का? हात हात वर करा हात. बरोबर आहे ना? सर्वांना पटत आहे ना? ठीक.
माझं एवढंच म्हणणं आहे की तुमच्या ज्या मागण्या तुम्ही मला निवेदन द्या, त्याबाबत ज्या मागण्या आहेत ज्या स्तरावर तुम्हाला पाठपुरावा करायचा आहे त्या स्तरावर मी हे करते, है ना.
एक मिनिट, एक
आता मी त्याच्यासोबत पुढे काही नाही एवढं, कारण माझी मागणी काय, तुमची जी मागणी आहे ती पुढे आम्हाला वरिष्ठांपर्यंत तुमचं जे काही काम आहे त्यांच्यापर्यंत पोहोचू नये.
म्हणजे माझं बोलणं तर कोणासोबत करून द्या मॅडम.
काय,
कलेक्टर साहेब असतील तर कोणी तर असतील, कोणाचं बोलणं तर करून द्या प्लीज.
कारण की एस डी सरांशीच आता बोलली, पण ते बाहेरगावी आहे आता सध्या, आउट ऑफ आहे.
बिपिन सर, दीपांकर सर
बिपिन सरांचं नाही आहे माझ्याकडे काही हे कॉन्टॅक्ट.
नंबर नाही आहे, नंबर
नाही नाही, तुमची मला निवेदन द्या वाटल्यास, तुमच्या ज्या काही मागण्या आहे मी तुमचं पाठ हे करून, कारण की आता त्यांची रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून मी आली आहे.
हो ना मॅडम, कळलं मला.
हां, तुम्ही मला निवेदन द्या, त्याच्यानुसार तुमचं काय ज्या मागण्या आहेत त्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचं तेवढं माझं. तेव्हा आपलं जे निवेदन आहे, मी नायब तहसीलदार आहे इथे शहरला तहसील ऑफिसला. आपलं जे निवेदन आहे ते मी वरच्यापर्यंत म्हणजे वरच्या लेवलला पोहोचवून पॉझिटिव्हली करायचा नक्कीच प्रयत्न करीन. त्याच्यामुळे तुमचं निवेदन जे आहे आता मी वाचून पूर्ण जे काही आहे नियमानुसार जे काही होत असेल वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचं काम मी करू शकते. बाकी आता तुम्हाला जे काही आहे तुमच्या मागण्या जर असल्या तरी असल्या तरी वरपर्यंत पोहोचवण्याशिवाय मला काहीच हे नाही होणार ना. बाकी काही
मॅडमचं असं म्हणणं आहे पॉझिटिव्हली हे निवेदन पोहोचवतील, हे सर्वांना पटते का?
नाही नाही.
हा? एक मिनिट, एक मिनिट.
हॅलो, सर्वांना जय भीम. मला तरी असं वाटतं की डिसिजन घ्यायला नको. आज आपण एवढ्या पावसामध्ये इथे बसलेल्या कठोर परिश्रमात आम्हा सगळ्यांनी आपले कामधंदा सोडून द्या. आजच्या आज आम्हाला निर्णय पाहिजे, नाहीतर आम्ही उपोषण असो किंवा काही असो, दिवस असो की रात्र असो, आम्ही आमच्या सुट्ट्या पण सोडून इथे आम्ही बसणार आहोत, हे माझं आश्वासन आहे. जर मॅडम गव्हर्नमेंट असेल तर मी पण गव्हर्नमेंट आहे, मी पण राजीनामा देऊ शकतो, मला नोकरीची गरज नाही आहे, मी भांडे झाडू पोछा करेल, पण मॅडमचे आश्वासन असं आहे की मी गव्हर्नमेंट.
आहे म्हणून काही कामं करू शकत नाही, पण आपल्याला लाज वाटायला पाहिजे इथे, कारण आपण बाबासाहेबांचे अवलाद आहोत म्हणून आहे. आपल्या बाबासाहेबांचं रक्त आपल्या शरीरात आहे. अहो मॅडम, तुम्हाला कसं नाही वाटत की आम्ही गोरगरीब इथे बसलेलो आहोत? तुम्ही जर गव्हर्नमेंट आहे तर आम्ही गव्हर्नमेंट आहोत. तुम्ही राजीनामा नाही देऊ शकत, पण आम्ही राजीनामा देऊ शकतो शकतो कारण आमच्या बाबासाहेबांनी आम्हाला एवढी ताकद दिलेली आहे, एवढी शक्ती दिलेली आहे की आम्ही काही पण करू शकतो. माझा एकच मानण्याचा उद्देश आहे की जसं फुटाळा चौक आहे, फुटाळा चौक ते अंबाझरी चौक इथला पूर्ण आपण बंदोबस्त करायचा आहे आणि इथून आपण रस्ते पॅक करायचे आहे, तरच आपण इथे आंदोलन करू. आणि रात्र असो की दिवस असो, माझ्या भगिनींना एवढी विनंती आहे की आपण इथेच थांबू, आपण घरी जायचं नाही. मॅडम म्हणते तसं करायचं नाही. जर तुम्हाला तसं करायचं असेल तर आपल्या मागण्या पूर्ण होणार नाही. एवढंच मी माझ्या दोन शब्दात संपवते. सर्वांना जय भीम.